नमस्कार मंडळी मंडळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून नुकसान भरपाईच्या संदर्भात काही महत्त्वाचं असं अपडेट देण्यात आलेले आहे. आणि आतापर्यंत पन्नास वर्षासुद्धा अशा पद्धतीचा पाऊस पडला नाही, इतका पाऊस पडला नाही. यातून जे काही शेती पिकाचं नुकसान झालेलं असेल, जनावरांचं नुकसान झालेलं असेल, जी काही जीवितहानी असेल झालेली असेल, याच्यासाठी नुकसान भरपाईचे जे काही निकष आहेत, एन डी आरचे निकष असतील, एस डी एफचे निकष असतील, हे आम्ही बाजूला सारून शेतकऱ्यांना सरसकट मदत दिली जाणार आहे. अशा पद्धतीची माहिती सुद्धा चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि नुकसान भरपाईचे जे काही पैसे असतील ते कोणत्या तारखेला पैसे जमा केले जाणार आहे ही सुद्धा माहिती त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. नुकसान भरपाईचे पैसे कोणकोणत्या जिल्ह्यात हे जमा केले जाणार आहे ही सुद्धा त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसतं सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे, कारण तर जनावरांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, त्याचबरोबर जीवितहानी सुद्धा मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि शेतकऱ्यांचं जे काही हातात आलेले पीक असेल ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहे. आणि जे काही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आहेत त्यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामेचे पंचनामे करण्याकरता बऱ्याच जिल्ह्यात त्यांनी भेट दिली. ते पालकमंत्री सुद्धा आहेत त्या ठिकाणचे आणि त्यांच्या माध्यमातून पत्रकारांच्या माध्यमातून काही माहिती विचारली होती की नुकसान भरपाईचे जे काही निकष असतील त्या निकषाच्या संदर्भात तुम्ही काय सांगणार, नुकसान भरपाईची रक्कम ही किती देणार, अशा पद्धतीचा पत्रकारांच्या माध्यमातून एक प्रश्न विचारला होता. आणि त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून सांगितलेलं आहे जे काही एन डी आरचे निकष आहेत, एस डी आरचे निकष असतील ते शेतकऱ्यांना मान्य नाहीत. साडेआठ हजार रुपये नुकसान भरपाईची रक्कम ही त्यांना माही मान्य नाही, अशा पद्धतीच्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया होत्या. आणि म्हणूनच कुठेतरी नियम असतील, जे काही अटी असतील ते आम्ही बाजूला सारणार आहोत आणि नुकसान भरपाईची जी काही रक्कम असेल ती वाढीव स्वरूपाची देणार आहोत. आणि त्या संदर्भात जवळपास बावीस लाखापेक्षा हेक्टरचं अधिकचं नुकसान झालेलं आहे आणि याचा आकडा सुद्धा वाढू शकतो अशा पद्धतीची माहिती सुद्धा त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पाच तारखेपर्यंत हे सगळे पंचनामे आमच्या हातात येतील. त्याचबरोबर जे काही पंचनामे हातात आल्यानंतर नुकसान भरपाईची रक्कम असेल ती बैठकी बैठकीमध्ये ठरवल्या जाईल. म्हणजे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, त्याचबरोबर अजितदादा पवार असतील, त्याचबरोबर एकनाथ शिंदे असतील आणि चंद्रशेखर बावनकुळे असतील, यांच्या माध्यमातून जवळपास आज बारा वाजता एक महत्त्वाची अशी मीटिंग पार पडणार होती. आणि त्या मीटिंगमध्ये जे काही नुकसान भरपाईचे आकडे असतील, जे काही केंद्र सरकारची मागणी असेल राज्य सरकारला, सॉरी राज्य सरकारची मागणी असेल केंद्र सरकारला, त्या संदर्भात सुद्धा मुख्यमंत्री फडणवीस साहेब हे दिल्लीला सुद्धा जाऊन आलेले आहेत आणि नुकसान भरपाईचे जे काही आकडे असतील ते समोर येत आहेत. आणि दोन जे काही नुकसान भरपाईची रक्कम असेल, अधिक अधिकची नुकसान भरपाईची रक्कम असेल ही सुद्धा नरेंद्र मोदी यांना मागणी करण्यात आलेली आहे, अमित शहा यांना मागणी करण्यात आलेली आहे की जे काही नुकसान भरपाई महाराष्ट्रात होत आहे, नुकसान मोठ्या प्रमाणात होत आहे, त्याच्यातून शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे आणि जी काही रक्कम असेल ती वाढीव स्वरूपाची मिळावी अशा पद्धतीची ती मागणी होती. आणि त्याचबरोबर जे काही एन डी आरचे निकष असतील, एस डी आरचे निकष असतील, हे कुठेतरी बाजूला सारून आम्ही जास्तीची मदत सुद्धा देणार आहोत, अशा पद्धतीचं विधान सुद्धा चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. आणि नुकसान भरपाईची रक्कम ही दिवाळीच्या पूर्वी म्हणजे दिवाळीच्या पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही जमा केली जाईल, अशा पद्धतीची माहिती सुद्धा चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता जी काही नुकसान भरपाईची रक्कम असेल, मग हिंगोली असेल, परभणी असेल, नांदेड असेल, त्याचबरोबर धाराशिव असेल, त्याचबरोबर लातूर असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, त्याचबरोबर वाशिम असेल, त्याचबरोबर काही नागपूरचा भाग असेल, ज्या ज्या जिल्ह्यात अतिवृष्टी झालेली आहे, जे काही जिल्हे अलर्ट होते त्या सर्व जिल्ह्यातील नुकसान भरपाईचे जवळपास एकोणतीस जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम ही तात्काळ वाटप केली जाईल, अशा पद्धतीची माहिती सुद्धा चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि दिवाळीपूर्वी हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत. आता राहिली रक्कम अठरा आठ हजार पाचशे रुपयाचं अनुदान दोन हेक्टरच्या मर्यादेत देण्याची जी काही मागणी होती ती एन डी आरच्या निकषानुसार होती, एस डी आरच्या निकषानुसार नुसार होती, परंतु याच्यामध्ये वाढीव स्वरूपाची मदत ही तात्काळ दिली जाईल, त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, अशा पद्धतीचं विधान सुद्धा चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. आणि जी काही नुकसान भरपाईसाठी जिल्हे पात्र असतील त्या सर्व जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम ही दिवाळीपूर्वीच जमा केली जाईल, अशा पद्धतीची माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. आता नक्कीच या चॅनलच्या संदर्भात किंवा या व्हिडिओच्या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. जय शिवराय विषय कमेंटमध्ये टाकायला सुद्धा विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.